नमस्कार, नीता's किचनमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी वगैरे काही बनवणार नाही. ह्या भाज्या पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा ब्लॉग आजचा भाज्यांवरती दिसतोय. तर हा हा ब्लॉग आजचा ह्या भाज्यांवरतीच आहे. तर आता पुण्यामध्ये हळूहळू पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे भाज्यासुद्धा अगदी खूपच प्रमाणात महाग झाल्या आहेत. तर म्हटलं मग चला तर आज या भाज्यांवरतीच एक व्हिडिओ अपलोड करूया. तर मी आणि माझ्या शेजारच्या ताई आज वाघोलीच्या बाजारामध्ये गेलो होतो. तर वाघोलीचा बाजार मंगळवारचा भरतो, आठवड्यातून एकदाच असतो आणि तिथं जास्तच प्रमाणात शेतकरीच भाज्या विकायला असतात, त्यामुळे भाज्यासुद्धा थोड्याशा स्वस्तातच मिळतात. तर आज मी तुम्हाला दाखवते ह्या भाज्या मला किती किमतीने भेटल्या आहेत. तर हा बटाटा आपण बाजूच्या जर दुकानात घ्यायला गेलं तर चाळीस रुपये किलोने भेटतो. तर हा मला बटाटा वाघोलीच्या बाजारातून फक्त तीस रुपये किलोने भेटला आहे. तर तसंच आता पावसाळा लागल्यामुळे हे टोमॅटोसुद्धा अगदी खूपच महाग झालेले आहेत. तर ही टोमॅटो इथं शेजारच्या भाज्या मंडईत विकत घ्यायला गेलं तर ही मी ऐंशी रुपये किलोने आणली होती. तर आज वाघोलीच्या बाजारातून मी फक्त ही टोमॅटो तीस रुपये किलोने आणले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आहेत ते. आणि तसंच ही भेंडीसुद्धा इथं शेजारच्या भाजी मंडईतून घ्यायला गेलं तर ही भेंडी तीस रुपयाची अर्धा किलो भेटते. तर मी त्या बाजारातून फक्त वीस रुपयाची अर्धा किलो भेंडी आणलेली आहे. आणि ही हिरवी मिरची बाजारातून आणल्यानंतर मी स्वच्छ धुवून अशी देठं काढून ह्या फॅनच्या हवेखाली थोडीशी ठेवलेली आहे. आणि ही मिरची इथं घ्यायला गेलं तर आपल्याला वीस ते पंचवीस रुपये पावशेर भेटते. तर ही मिरची मी बाजारातून फक्त पंधरा रुपये पावशेरनी आणली आहे. आणि तसंच इथं अद्रकसुद्धा इथं घ्यायला गेलं तर पन्नास रुपये पावशेरने भेटतं. ही अद्रक मी फक्त चाळीस रुपये पावशेरनी आणलं आहे. आणि इथं मी शिमला मिरची आणलेली आहे, ही मी पंधरा रुपये पावशेरनी घेतली. तर इथं जर घ्यायला गेलं जवळच्या बाजारामध्ये तर ही मिरची आपल्याला वीस ते पंचवीस रुपये पावशेरने भेटते. तर तिथं एक ही अशी पिकलेली मिरचीसुद्धा मला दिसली होती, तर त्या दादांकडून मी आणली आहे. तर ही मिरची सध्या मला लावायची आहे. तर माझ्या ह्या यूट्यूबवरच्या मैत्रिणींना माझ्याकडून एक प्रश्न आहे की ही ढोबळी मिरची लावायची प्रोसेस कशी आहे किंवा कशी लावायची, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर तसंच इथं मी हा पालकसुद्धा व्यवस्थित असा नीट करून फॅनच्या हवेखाली थोडंसं हे पाणी सुकेपर्यंत ठेवलेलं आहे आणि नंतर मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हा पालकसुद्धा आता खूपच महाग झालेला आहे, इथं वीसला भेटतो आणि वाघोलीत घेतल्यामुळे मला हा पालक फक्त दहा रुपयेमध्ये भेटलेला आहे.
तर इथं ही आहे कोथिंबीर बघा, गावरान कोथिंबीर आहे. तर ह्या कोथिंबीरची गड्डी आम्ही तीस रुपयाला घेतली आणि माझ्याकडे आणि माझ्या मैत्रिणीकडे सुद्धा ती फ्रीजमध्ये पहिलीच थोडीशी कोथिंबीर अवेलेबल होती, त्यामुळे आम्ही तीसची गड्डी ही दोघींनी अर्धी अर्धी करून घेतली. तसाच हा कोबीसुद्धा इथं घ्यायला गेलं शेजारच्या मंडईमध्ये, तर हा कोबी वीस ते पंचवीस रुपये पावशेर भेटतो. आम्हाला फक्त तिथं पंधरा रुपयेमध्ये भेटला आहे आणि हा सुद्धा आम्हाला फक्त पंधरा रुपयेमध्येच भेटलेला आहे. हा सुद्धा इथं वीस पंचवीस रुपयेच पावशेर भेटतो. आणि तसंच ही केळी ही तर जर घ्यायला गेलं तर चाळीस रुपये डझननी भेटते. ही थोडी छोटी केळी आहे त्यामुळे चाळीस रुपये डझननी भेटते. तर तिथं आम्हाला फक्त ही तीस रुपये डझनने भेटली आहे आणि त्याच्यामध्ये तीन ते चार केळे एक्स्ट्रासुद्धा दिलेली आहेत. तर इथं मी हे दोन बीटरूट आणलेले आहेत. मुलं तर असे खात नाहीत म्हणून म्हटलं चला तर पावभाजी बनवायची आहे, तर त्याच्यामध्ये फूड कलर वापरण्यापेक्षा ही बीटरूट दोन घातली की त्या पावभाजीला कलरसुद्धा खूप सुंदर येतो. तर त्यासाठी मी इथं दोनच बीटरूट फक्त आणलेले आहेत. तर इथे हे आंबेसुद्धा मी दीड किलो आणलेले आहेत. तर हे आंबे त्या बाजारातून आणल्यामुळे मला शंभरचे दीड किलो भेटले आणि जर का मी इथं घेतले असते तर मला फक्त शंभर रुपयाचे एकच किलो आलेले अस आले असते. तर आता पुण्यामध्ये हळूहळू पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे म्हटलं आंब्यांना नंतर कीड लागायला सुरुवात होते. तर म्हटलं आता एकदा लास्ट आमरस चपाती बनवूया. आणि माझ्या मुलांनासुद्धा खरंच खूपच आमरस चपाती आवडते, कारण ते चिकन मटन वगैरे खात नाहीत. तर आता हा दुसरा प्रश्न आहे माझ्या ह्या यूट्यूबवरच्या ताईंना आणि दादांना. तर इथं हा आंबा मी रस बनवण्यासाठी तर घेतला तर आहेच, पण मलाच माहीत नाही की हा आंबा कोणता आहे किंवा ह्या आंब्याचं नाव काय आहे. तर हा आंबा दिसायला एकदम खूपच छान दिसला आणि त्याचा कलरसुद्धा एकदम असा पिवळा कलर होता. तर ह्या आंब्याचा वाससुद्धा अगदी एकदम गोड येत आहे. तर दिसायला तर हा केसरी आंब्यासारखा सुद्धा वाटत नाही किंवा हापूस आंब्यासारखा सुद्धा वाटत नाही, तर कोणता तरी वेगळाच आंबा आहे हा. तर इथं ह्या आंब्याचं नाव काय आहे तेच मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर हे पहा, हा असा दिसत आहे. तर ह्या भाज्या बाजारातून आणल्यानंतर थोड्याशा फॅनच्या हवेखाली ठेवल्या का त्याच्यावरती जे थोडंसं पाणी जे असते ते सुकलं का फ्रीजमध्ये एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवल्या की आठ ते दहा दिवस एकदम फ्रेश अशा राहतात. तर आता इथं पुण्यामध्ये हळूहळू पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे भाजीपाला खूपच प्रमाणात महाग झाला आहे. तर म्हटलं चला तर आजचा हा व्हिडिओ भाजीवरती एखादा अपलोड करूया.
तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं का काय होईल, सर्वात पहिला जो व्हिडिओ मी अपलोड करेल तो सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या ब्लॉगसोबत किंवा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.